नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे, जिथे 21 वर्षीय तरुणाचा अंबाला जलाशयात बुडून मृत्यू झालाय. ही दुर्घटना त्याच्या आईसमोरच घडली, परंतु वाचवता आला नाही. रामटेक तालुक्यातील अंबाला जलाशयात रविवारी दुपारी 12 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास निखिल नरेश करणकार या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मृतक हा नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील भन्साळी टाकळी येथील रहिवासी होता. निखिल आपल्या आई मालतीबाई करणकार, वय 40 वर्ष, यांच्यासोबत आपल्या नातेवाईक ओमकार गाढवे यांच्या दशक्रिया विधीसाठी अंबाला रामटेक येथे आला होता. धार्मिक विधीनंतर तो जलाशयात आंघोळीसाठी उतरला. पोहता न आल्याने आणि पाण्याची खोली अंदाज न आल्याने तो बुडू लागला. आईने आरडाओरड केला, मात्र निखिल पाण्याच्या पृष्ठभागावर येऊ शकला नाही. या घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. स्थानिक नागरिकांच्या मदतीने लोखंडी गळ टाकून मृतदेह बाहेर काढण्यात आले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे शवविच्छेदनासाठी पाठविला. पोस्टमार्टमनंतर मृतदेह कुटुंबियांना सोपविण्यात आला. रामटेक पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. अंबाला जलाशयातील या दुर्घटनेने संपूर्ण कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. ही घटना जलाशयांमध्ये सुरक्षिततेच्या उपाययोजनांबाबत सतर्क राहण्याची गरज पुन्हा अधोरेखित करते आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहे, मात्र सार्वजनिक जलाशयांवर सुरक्षा व्यवस्था पुरेशी आहे का, हा प्रश्न इथे उपस्थित होतोय.